आज या ठिकाणी आपल्या वतीनं नेमकं कुठल्या विषयाच्या अनुषंगानं आपण जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे?
नमस्कार, मी तानाजी पिंपळे, जिल्हा उपाध्यक्ष आम आदमी पार्टी. माझ्यासोबत राष्ट्रीय समाज पार्टीचे सचिन देवकते, पोलीस टाईमचे प्रतिनिधी जिल्हा प्रतिनिधी रमेश लकडे आणि आमचे इतर सहकारी आहेत सोबत. साधारणतः पाच सहा दिवसापासून आम्ही एका विषय हातात घेतला होता, तो म्हणजे दोन हजार तेवीस चोवीसला जे अनुदान शेतकऱ्याच्या खात्यावर पडणं अपेक्षित होतं ते चोवीसमध्ये ऑगस्ट सप्टेंबर चोवीसमध्ये ते अनुदान पडायला लागलं. मात्र मागच्या पाच सहा दिवसात आमच्याकडे काही शेतकऱ्याच्या तक्रारी आल्या की आमच्या नावावर पैसे तर उचलले गेलेत, पडलेत, पण आम्हाला भेटले नाहीत. मग ज्यावेळेस आम्ही याची शहानिशा केली त्यावेळेस असं लक्षात आलं की काही कृषी अधिकारी तेर, वानेवाडी, मुळेवाडी आणि हिंगाजवाडी, पवारवाडी असं एका मोजक्या क्षेत्रातलं तरी सध्या आमच्या असं लक्षात आलं की कृषी अधिकारी आणि सी एस सी सेंटर या लोकांनी काय केलं, शेती शासनाची आहे, शेती ट्रस्टची आहे, शेतीमध्ये सामायिक क्षेत्र आहे, त्या ठिकाणी बरेचसे नावं असतात, काही मयत शेतकरी आहेत. मग या लोकांच्या अशा परिस्थितीचा फायदा घेऊन सी एस सी सेंटरवाले असतील, कृषी अधिकारी असतील किंवा महसुली डिपार्टमेंट असेल, यांनी संगनमत करून त्यांची शेती ॲप्लिकंट म्हणून नाव दिलं आहे दुसरंच आणि आधार नंबरला ज्या आधार नंबरला पैसे त्यांना पाहिजे तोच आधार नंबर देऊन त्या आधार नंबरला जे अकाउंट लिंक आहे त्या अकाउंटला यांनी पैसे उचलले. म्हणजेच शासनाचा या ठिकाणी जवळपास हजारो करोड रुपये महसूल हा बुडाला किंवा काही मोजक्या लोकांच्या घशात गेला. हा एक प्रचंड मोठा घोटाळा आहे आणि हा घोटाळा उघडकीस आम्ही आणलेला आहे. यावर आज प्रशासनाने काहीतरी सक्त कार्यवाही करावी, सी एस सी सेंटर रद्द करावेत, कृषी अधिकारी असतील, महसूलचे संबंधित अधिकारी असतील यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करावेत आणि हा जो काही करोडो रुपये जो शासनाचा म्हणजे जनतेने पर्यायाने जनतेचा पैसा यांनी लुटलेला आहे तो त्यांनी माघारी घ्यावा, असं आम्ही आज जिल्हाधिकारी धाराशिव यांना निवेदन दिलेलं आहे.
जर आपली मागणी मान्य नाही झाली तर येणाऱ्या काळात आपल्याकडून काय आंदोलन वगैरे करण्यात येईल?
हो, मागणी मान्य नाही झाली तर आम्ही राष्ट्रीय समाज पार्टी आणि आम आदमी पार्टीच्या वतीने प्रचंड मोठे या ठिकाणी एक न भूतो न भविष्य अशा प्रकारचं वेगळ्या प्रकारचं आंदोलन करून शासनाला कार्यवाही करण्यासाठी आम्ही भाग पाडू.